नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल मराठी गोल्ड अपडेटवर. मित्रांनो, आज पुन्हा एकदा सोन्याच्या भावामध्ये मोठा बदल झालेला आपल्याला दिसून येतो आणि सोनं एक नवीन उंचाकावर पोहोचलेलं आहे. मित्रांनो, या पहिले सोन्याचा रेट एवढा कधीच वाढलेला नव्हता जेवढा आज वाढलेला आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आजचा सोन्याचा रेट, ते पण 18 कॅरेट, 22 कॅरेट आणि 24 कॅरेटमध्ये. त्यानंतर आपण बघणार आहोत चांदीचा रेट. तर मित्रांनो, चला व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, आज जर तुम्हाला 1 ग्राम सोनं 18 कॅरेटमध्ये घ्यायचं असेल तर त्याची किंमत झाली आहे 10,502 रुपये, 8 ग्रामसाठी 84,016 रुपये, 10 ग्रामसाठी 1,05,020 रुपये आणि 100 ग्रामसाठी 10,50,200 रुपये. मित्रांनो, आता आपण 22 कॅरेट सोन्याचा रेट जाणून घेऊ. 1 ग्रामसाठी 12,835 रुपये, 8 ग्रामसाठी 1,02,680 रुपये, 10 ग्रामसाठी 1,28,350 रुपये आणि 100 ग्रामसाठी 12,83,500 रुपये. मित्रांनो, आता आपण 24 कॅरेट सोनं म्हणजे 99.9% शुद्ध सोन्याचा रेट जाणून घेऊ. 1 ग्रामसाठी 14,002 रुपये, 8 ग्रामसाठी 1,12,016 रुपये, 10 ग्रामसाठी 1,40,028 रुपये आणि 100 ग्रामसाठी 14,00,200 रुपये. तर मित्रांनो, कालच्या तारखेला 24 कॅरेटमध्ये 10 ग्रामचा रेट होता 1,37,000, म्हणजे आज तब्बल 3,000 रुपयाने रेट वाढलेला आपल्याला दिसून येतो. मित्रांनो, आता आपण चांदीचा रेट जाणून घेऊ. 1 ग्राम चांदीसाठी आज तुम्हाला द्यावे लागतील 254 रुपये, 8 ग्रामसाठी 2032 रुपये, 10 ग्रामसाठी 2540 रुपये आणि 100 ग्रामसाठी 25,400 रुपये. तर मित्रांनो, असंच सोनं आणि चांदीच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.